नमस्कार मित्रांनो, तुम्ही जे मागील व्हिडिओला भरपूर प्रेम दिले त्याबद्दल धन्यवाद. असेच प्रेम देत राहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांच्या बरोबर बोलता बोलता बोलून गेलो की कुठेतरी फिरायला जाऊया चला. मग मित्रांनी सजेस्ट केले की ज्योतिबा पन्हाळ्याला फिरून येऊया चला. मी म्हणालो नाही, दुसरे कुठेतरी जाऊया चांगल्या ठिकाणी जिथं मन प्रसन्न होईल. <clears throat> मग मित्रांनी सजेस्ट केलं की सातेरीला. मी पण पाहिलं नव्हतं सातेरी कसं आहे. मग असं ऐकलं होतं की बाराव्या शतकातील महादेवाचं मंदिर आहे जे सातेरी डोंगरावर आहे. तर मग जाण्याची इच्छा होती, चला तर मग गाड्या काढल्या आणि फिरायला निघालो. <clears throat> थोडे दूर गेलो, असं मस्त एकदम रस्ता एकदम जबरदस्त आहे. डोंगराच्या मधून असं आडवळणी रस्ता आहे आणि जबरदस्त वाटतं, तुम्ही पण बघू शकता. थोडं पुढे गेल्यानंतर धुक्यानं आम्हाला पूर्ण ओलं चिंब केलं पाणी आणि त्याचबरोबर थोडं थोडं वारं मारत असल्यामुळे गाडीवर एकदम अशी थंडी गारगार वाटायला लागलं. एकदम धुक्यामुळे पूर्ण शरीर असं थरथर कापत होतो, हातही देखील जाम झाले होते. तरी पण त्या परिस्थितीत आम्ही गाडी चालवत होतो. आमची समोरची गाडी आम्हाला दिसत नव्हती, ट्रॅफिक वगैरे थोडंफार होतं आणि धुक्यानं सगळं समोरचं काही दिसत नव्हतं स्पष्ट. पण थोडे पुढे गेल्यानंतर आम्हाला जरा बरं वाटायला लागलं, थोडं थोडं धुकं कमी व्हायला लागलं. जसं सूर्यदेवाचं आगमन झालं त्याच्यानंतर एकदम छान वाटायला लागलं. कपडे आमचे सुकले आणि वातावरण बघितल्यानंतर आम्हाला एकदम प्रसन्न वाटायला लागलं. आमच्या खाली धुकं होतं, ढग आमच्या खाली असल्यासारखं भासत होतं आणि तिथून रस्ता एक नंबर, आजूबाजूची झाडं वगैरे सगळं डोंगर वगैरे एक नंबर होतं. अविस्मरणीय असा हा प्रवास आमचा होता. लांबूनच आम्हाला एक मंदिर दिसलं म्हणून आम्ही गाडी फास्ट मारून आम्ही पुढे गेलो आणि थोडा वेळ थांबलो आणि एक व्हिडिओ शूट केला. अविस्मरणीय असा हा दृश्य होतं ज्याच्या खाली डोंग ढग आणि डोंगर असे खाली होतं आणि आम्ही त्याच्यावरती होतो. थोडा वेळ थांबलो. हे माझे मित्रमंडळी बघू शकता सातेरीसाठी माझ्यासोबत आलेले. तर आम्ही असा व्हिडिओ शूट केला. निसर्गाचं हे अप्रतिम दृश्य आम्ही आमच्या डोळ्यांनी अनुभवलं, एक नंबर. पुढे आम्हाला नंदीदेवांचं दर्शन झालं. दर्शन घेऊन आम्ही पुढे पुढे चाललो. अशा या पायऱ्या चढत चढत वरती गेलो. एक छोटासा भुयारी मार्ग किंवा असं विहिरीसारखं खोल असं दिसलं आम्हाला. त्याच्यात आम्ही जरासा थोडासा आवाज दिला, ते आम्हाला प्रतिध्वनी अनुभवला. मग आम्ही थोडं पुढे गेल्यानंतर मंदिर बघू शकता, मंदिराची तुळस आणि हे मंदिर. आम्ही आलो आमच्या ठिकाणी पोचलो जिथं आम्हाला सातेरी मंदिराचं देवस्थानाचं महादेवाचं दर्शन घेता आलं. अविस्मरणीय असं हे दर्शन आणि इथलं वातावरण एक नंबर. हे बघू शकता मंदिराचे आजूबाजूचे परिसर आणि ही धुकं ज्याच्या आपण डोंगराच्या वरती आणि ढगांच्या वरती असल्याचा अनुभवतो. हे कसलं सातेरी डोंगर आहे बघा, बघू शकता. सुंदर असा परिसर आणि अ अतिरम्य असं वातावरण आहे. हा झेंडा बघू शकता आणि हे मंदिर आहे.
आम्ही आमच्या महादेवाला भेटायला आलो आहोत. तुम्ही देखील आपल्या महादेवाला भेटायला या. अशी एक या गुहा आहे जिथं गणेश मंदिर, गणेश पार्वती मंदिर आहे. तिथं आम्ही आतमध्ये आलो, श्री गणेशाचं दर्शन घेतलं. जय श्री गणेशाय नमः. थोडं पुढं आतमध्ये गेल्यानंतर पार्वती मातेचं दर्शन घेतलं. किती सुंदर आहे बघू शकता पार्वती माता. थोडंसं दर्शन घेतलं आणि इथून पुढे पाठीमागच्या साईडला आलो. पाठीमागून एक नंबर नजारा आहे, बघू शकता. फोटोशूटला वगैरे सगळे येतात आणि देवाचं दर्शन घेतात इथं. निसर्गाच्या सानिध्यात मिसळून जातात. तुम्ही देखील आठवड्यातनं किंवा महिन्यातून एकदा आलं पाहिजे, या निसर्गाचा अनुभव घेतला पाहिजे. आयुष्य एकदाच आहे मित्रांनो. आजूबाजूची ठिकाणं पहा आणि अनुभव घ्या, मजा घ्या. मग आम्ही मित्रांनी फोटो काढले, थोडं फिरलो आणि आम्ही परतीच्या मार्गावर लागलो. कसा वाटला व्हिडिओ आपला कमेंट करून कळवा मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेलायकनवर क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो, असंच प्रेम करत राहा.